येरवडा गोल्फ क्लब ब्रिजवर भीषण साखळी अपघात. आठ ते नऊ वाहनांची एकमेकांना जोरदार धडक. येरवडा गोल्फ क्लब रोडवरील छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपुलावर रात्री साधारण दहा वाजण्याच्या सुमारास भीषण साखळी अपघात घडला. प्राथमिक माहितीनुसार एका चारचाकी वाहन चालकानं पुढे असलेल्या वाहनाला जोरदार धडक दिल्यानंतर मागोमाग येणाऱ्या वाहनांनी एकामागोमाग एकमेकांना धडक दिली. परिणामी आठ ते नऊ वाहनांची जोरदार टक्कर झाली. काही क्षणातच पुलावर गोंधळ आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. अपघातात काही प्रवासी किरकोळ जखमी झाले असून एका चारचाकी वाहनाच्या चालकाला गंभीर नुकसान झालंय. साखळी धडकेमुळे अनेक वाहनांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. घटनास्थळी पोलीस आणि वाहतूक पथक दाखल झाले आणि वाहतूक नियमन सुरू केले. सर्व वाहन येरवडा पोलीस ठाण्यात जमा केले असून पुढील तपास येरवडा पोलीस करतायत. AKSHARAJ MEDIAसाठी प्रणील कुसाळे, येरवडा, पुणे.
बसवाल्याने ठोकले. सक साम्या.